ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नहीं नहीं नहीं, इसमें नहीं।
अरे मेरी बेटी,
हम उतार रहे हैं।
मेरी बेटी।
अबे बैठिए, ये ये कोई है क्या?
आप खड़े हो जाओ पहले, आप खड़े हो जाओ। हम
प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर येत आहे. ही लोकल कल्याण पर्यंत सर्व स्थानकांवर थांबेल. पुढे डोंबिवली, ठाणे, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा या स्थानकांवर थांबेल. तीन बजकर चौबीस मिनट छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली सेम लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक पाच वर आलेली लोकल तीन वाजून चोवीस तीन बजकर छब्बीस मिनट की
two
Chhatrapati Shivaji.
गुरुवारी कल्याण रेल्वे स्थानकात एका महिलेकडून घालण्यात आलेल्या गोंधळाची चांगलीच चर्चा झाली. L T T Gorakhpur express गाडीत इच्छित डबा पकडण्याच्या नादात एका कुटुंबाची ताटातूट होता होता राहिली. भेदरलेल्या महिलेने गाडीची चेन खेचली आणि नंतर आरपीएफ पोलीस दाखल झाले. महिलेला खाली उतरवण्यात आलं. त्यानंतर आपली तीन वर्षांची मुलगी गाडीत राहिली म्हणून महिला व तिच्या पंचावन्न वर्षीय आईने स्टेशनवर तब्बल अर्धा तास गोंधळ घातला. अर्ध्या तासानंतर पोलिसांनी या महिलांना पोलीस ठाण्यात नेत आपली कारवाई सुरू केली व तिच्या तीन वर्षीय मुलीला आणि त्याच्या आजोबाला सामानासकट पुढील स्टेशनवर उतरवण्यासाठी फोन करून सांगितलं. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.